निसून आणि धुवून घेतल्या आहेत. आज आपण बनवणार आहोत शेंगड्याची भाजी. एक चमचा मोहरी, जिरे, जिरे मोहरी आपण तडतडू देणार आहेत. या शेंगड्या घालणार आहोत. आमच्याकडे या भाजीला शेंगड्या असे म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट्समध्ये सांगा. हेवा पाच ते सात मिनिटं आपण ह्या शेंगा वाफलून घेतल्या आहेत. अगदीच मस्त अशा वाफलल्या गेल्या आहेत, अगदीच मऊ झाल्या आहेत. या आपल्याला लसणाचा कुट्टा घालायचा आहे. लसण टाकून बारीक केलेला हा कुट्टा आहे. तिखट घालणार आहोत. आम्ही या शेंगांना शेंगड्या असे म्हणतो. तुम्ही काय म्हणता या शेंगांना ते मला कमेंट्समध्ये सांगा. बरेच जण असं म्हणतात की मुळ्याच्या मुळ्याची जी भाजी असते, मुळ्याची जी झाड असतं त्या मुळ्याच्या झाडाला या शेंगा येत असतात. भरपूरशी कोथिंबीर टाकणार आपण लास्टला. हे पहा, आपली भाजी रेडी झाली आहे. ही भाजी आपण मुलांसाठी डब्यामध्ये किंवा ऑफिसलाही डब्यामध्ये आपण ही मोकळी भाजी डब्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तर कशी झाली ही भाजी सांगा आणि आवडली असेल तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.